Railway division Nanded general manager Nanded सा south railway division office Nanded यांना आज गंगाखेड इथून निवेदन ओ बी सी फाउंडेशन इंडियाच्या वतीने लक्ष्मण लटपटे प्रदेशाध्यक्षाच्या वतीने अशरफ खान मराठवाडा अल्पसंख्याक काँग्रेस
वतीने मागणी, ज्या गाड्या इथून गंगाखेडहून जातात कोल्हापूर, धर्माबाद, काकीनाडा या गाड्याला थांबा मिळण्याबाबत अशी मागणी संत जनाबाई.
अख्ताईची यांच्याकडून मागणी होत आहे. इथं सुनील हायटेक एक मोठी शुगर फॅक फॅक्टरी आहे आशिया खंडामधली मोठी, त्याच्यामध्ये कमीत कमी कर्मचारी पाच हजार काम करतात बाहेरच्या राज्यातले, प्रांतातले. व तसेच सोयाबीन मिल, ऑइल मिल इथं एक मोठी मिल आहे, जेणे काय महाराष्ट्रामध्ये एक नंबर वनची मिल आहे. त्याच्यामध्ये कमीत कमी दोन हजार वर्कर काम करतात बाहेरच्या राज्यातून व परभणी, गंगाखेड इथून अपडाऊन करणारे डेली नांदेड ह्या इथून अपडाऊन करते, त्या प्रवाशाची गैरसोय होत आहे. तसेच परभणी व परळी अपडाऊन करतात ते लोक ते स्थानिक चालू करण्यात यावी अशी मागणी आम्ही गंगाखेड वासियाच्या वतीने व सुनील हायटेकचे कर्मचारी व सोयाबीन मिलचे वर्कर कामगार लोक यांच्या वतीने मी आज गंगाखेड इथे निवेदन साऊथ रेल्वे नांदेड यांना पोहोचते करणे केले आहे. तरी या याची दखल घेऊन आमच्या मागण्याची विचार करून गाड्या लवकरात लवकर चालू करण्यात यावी ही आम्ही एक south railway division office general manager यांना निवेदन विनंती करतो.
लक्ष्मण लटपटे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष ओबीसी, मुशरफ खान नागरगोजे साहेब व इथले स्थानिक प्रवासी सर्व संघटनेच्या वतीने जय हिंद, जय महाराष्ट्र.